ठरलं तर मग या मालिकेच्या एक एप्रिलच्या भागामध्ये अस्मिता सांगत असते ते मी नाही ते तन्वीने केलंय. यावर ती कल्पना म्हणते हे बघ तू माझी मुलगी आहेस, तन्वी माझी मुलगी नाही आहे आणि मी माझ्या मुलीवरती केलेले संस्कार जर का हे असे फुकट जात असतील तर मला हे चालणार नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग माग असं म्हणत कल्पना अस्मिताला चांगलाच दम देते. अस्मिताला दम दिल्यावरती पूर्णाजी म्हणते हो हे बघ जे काही बोलते ना कल्पना ते कर. प्रताप म्हणतो हे बघ दरवेळेला काही आनंदाच्या गोष्टी असल्या की तू स्पॉईल करण्याचा प्रयत्न करतेस, तू सायलीवरती आरोप केले होतेस ना, पटकन आई सांगते तशी माफी माग. आता मात्र अस्मिताकडे कोणताच पर्याय उरत नाही. अस्मिता सायलीच्या समोर येते आणि सॉरी मी चुकले असं म्हणून माफी मागते. सायली सांगत असते आई खरंच याची काही गरज नाहीये. त्यावर ती कल्पना म्हणते गरज नाही कसं, ती चुकले ना, चुकले म्हटल्यावर ती माफी मागायलाच पाहिजे. आता अस्मिता माफी तर मागते पण माफी मागून तिचा झालेला तिला असं वाटतं की आपला खूप मोठा अपमान झालाय. सॉरी म्हणून ती रागारागात आता मात्र होळीच्या आगीमध्ये तो नारळ टाकते आणि सायलीला परत मी धडा शिकवणार अशी शपथच घेते. आता इकडे ज्या वेळेला अस्मिता सायलीला धडा शिकवण्याची शपथ घेते तिकडे साक्षी चिडलेली असते. साक्षी सुद्धा होळीच्या आगीमध्ये नारळ टाकून अर्जुन आणि सायली यांच्याच नावाने बोंबा ठोकत असते. तिला अर्जुनने कशा पद्धतीने अण्णांना अडकवलं हे सतत आठवत असतं आणि त्याच रागाच्या भरात ती तो नारळ होळीच्या आगीत टाकते आणि अर्जुन तुला बर्बाद केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, माझ्या अण्णांना तू जेलमध्ये पाठवलेस पण तुला मी सोडणार नाही, तुझी पूर्ण फॅमिली आणि तुला मी बर्बाद करीन असं म्हणत चिडलेली साक्षी आता अर्जुनच्या नावाने बोंबा ठोकायला लागते. तोपर्यंत इकडे आता सायलीची धुळवडची तयारी चालू असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवडीसाठी सायलीने मस्तपैकी व्हाईट कपडे काढून ठेवले असतात. सर हे तुमच्यासाठी कपडे काढलेत. यावरती अर्जुन म्हणतो कसली तयारी करताय? सायली सांगते सर उद्या धुळवड आहे ना, आज होळी झाली उद्या धुळवड, रंग खेळायचे आहेत ना, आणि त्यावेळेला खोबऱ्याचं तेल लावून रंग खेळलं ना तर रंग चिटकून बसत नाहीत. अर्जुनला सायलीची तयारी पाहून नवलच वाटतं. अर्जुन म्हणतो तुम्हाला उद्याच्या दिवसाची इतकी तयारी आणि इतकी हे आहे ना, पण खरं सांगू का तर मी कधीच रंग खेळत नाही. घरात तुम्ही कोणाला पण विचारा मला ते रंग आवडत नाहीत, ते चिकट चिकट रंग ते निघत नाहीत, नंतर ते वॉश करायला त्रास होतो, हा सगळा प्रकार मला काही आवडत नाही, त्यामुळे मी कधीच हा रंग धुळवडीचा खेळ खेळत नाही, उद्या सुद्धा नाही खेळणार. सायली खूप अपसेट होते आणि आता ती विचार करते हे काय, सरांना मी इतकं सांगते आहे पण सर काही धुळवड खेळायला तयारच होत नाहीत. आणि अर्जुन विचार करत असतो का कोणास ठाऊक पण उद्याच्या दिवशी धुळवड खेळावी असं मला वाटतंय, जर उद्या मला मिसेस सायली म्हटल्या की धुळवड खेळायला या तर नक्की मी खेळेन, त्यांनी मला एकदा बोलवलं की मी लगेच जाईन, असा विचार करत अर्जुन आता रात्री झोपी जातो. सायलीला मात्र वाईट वाटतं, मी सरांना इतकं सांगते की माझ्यासोबत रंग खेळा पण ते खेळायलाच तयार नाहीयेत. फायनली दोघं जण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता इकडे साक्षीने वकिलांना बोलवलेलं असतं. साक्षीने त्यांना ब्लँक चेक दिलेला असतो आणि जितके अमाऊंट हवे तितके अमाऊंट टाका, पण माझ्या अण्णांना अण्णांना या सगळ्या प्रकरणातून सही सलामत सोडवा. वकील म्हणतायत पण सगळे पुरावे महिपती शिकरेच्या विरोधात आहेत ना, मग आपण त्यांना कसं सोडवणार? साक्षी सांगते मला ते काही माहीत नाहीये, काहीही करून माझ्या अण्णांना सोडवायचं इतकं काम तुम्हाला करायलाच पाहिजे. यावरती वकील म्हणतात जरा कठीण वाटतंय ते. साक्षी सांगते बघा काही कठीण नाहीये, जितके पैसे हवे तितके पैसे देईन, पण त्या अर्जुन सुभेदारला मला मात्र धडा शिकवायचाच आहे, काहीही करून माझ्या अण्णांना तुम्हाला बाहेर काढावंच लागेल. असं म्हणत साक्षी हट्टाला पेटलेली असते. वकील तिला समजवत असतात पण तरीसुद्धा ती काही ऐकत नाही आणि तेवढ्यात ह्या सगळं बोलणं चालू असताना समोर चैतन्य आल्यावरती साक्षीची गडबड उडते. साक्षी लगेच हात जोडते आणि तुम्हाला मी किती वेळा सांगितलेलं आहे की अण्णांनी चुकीचं काम केलंय, अण्णांनी चुकीचं काम केलंय, त्यामुळे मी त्यांना सोडवायला प्रयत्न करणार नाही, निघा तुम्ही इथून, कारण ज्या माणसाने चुकीचं काम केलंय त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे, मग ते माझे अण्णा असू दे किंवा अजून कोणी असू दे. असं म्हणत ती लगेचच आता मात्र एकदम हायपर होते. चैतन्य म्हणतो साक्षी काय झालं? यावरती साक्षी म्हणते बघ ना, मी यांना कधीपासून सांगते आहे की अण्णांना सोडवण्यासाठी मी काहीही प्रयत्न करणार नाहीये, पण हे काही ऐकतच नाहीयेत, माझ्या पुढे मागेच करतायत की अण्णांना तुम्ही सोडवा तुम्ही सोडवा, सांग बरं कसं हे शक्य आहे? असं म्हणत सायली आता हायपर व्हायचं नाटक करत असते. तोपर्यंत तिकडे आता चैतन्य तो साक्षी शांत हो, साक्षी शांत हो बरं, थांब मी तुझ्यासाठी पाणी आणतो. असं म्हणत साक्षीला शांत करून तो पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला आत जातो, साक्षी लगेचच वकिलांना इशारा करते, वाट कसली बघताय, निघा निघा तुम्ही इथून, असं म्हणत ती आता वकिलांना जायला सांगते. तोपर्यंत चैतन्य पाणी घेऊन येतो. चैतन्यने पाणी आणल्यावरती तोपर्यंत वकील गेलेले असतात. साक्षी म्हणते बघितलंस, मला नाही हे आवडत आहे, चुकीच्या व्यक्तीला शिक्षा ही व्हायला नको का, पण हे मला सांगतायत की तुम्ही अण्णांना सोडवा. चैतन्य म्हणतो तू शांत हो, असं म्हणत चैतन्य तिला शांत करतो. तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये होळीचा सण संपल्यावरती धुळवडीचा खेळ चालू असतो. जंगी पार्टी असते, रंग रंगरंगोटी सगळं छान झालेलं असतं आणि सगळ्यांना एन्जॉय करताना बघून सायलीला खूप वाईट वाटत असतं. तिला रात्रीचा प्रसंग आठवत असतो. अर्जुन बोललेला की मला काही हे खेळायला आवडत नाही आणि ती उदास होते. ती विचार करते सर आज आला असतात तर मला तुमच्याकडून पहिल्यांदा रंग लावून घ्यायचा आहे, म्हणून सायलीने आतापर्यंत कुणाही कडून रंग लावून घेतलेला नसतो. म्हणजे तयारी तर सगळी जय्यत केलेली असते पण रंग मात्र लावून घेतलेला नसतो. मग इकडे सगळेजण थाटामाटात आता धुळवड खेळत असतात. प्रताप, कल्पना, विमल सगळेजण एन्जॉय करत असतात. अश्विन सुद्धा असतो. पण तोपर्यंत सायली वाट पाहत असते ती मात्र अर्जुनची. अर्जुन सर याल का तुम्ही, म्हणजे काय झालं तुम्हाला होळीचा प्रोग्राम साजरा न करायला, असा विचार करत असताना अर्जुन उठतो आणि विचार करतो हे काय, म्हणजे बाहेर धुळीचा कार्यक्रम चालू आहे, सगळे रंगपंचमी खेळतायत आणि मला मात्र एकट्याला इकडे ठेवलंय. मिसेस सायली मला एकदा पण बोलवायला नाही आल्या, असा विचार करत तो आता अजून हायपर होतो. या ना मिसेस सायली, मला एकदा तरी तुम्ही बोलवायला या. तुम्ही बोलवायला आल्यावरती मी लगेच येईन, पण तुम्ही बोलवायला तर या. आणि हे काय, त्या तर बहुतेक वरपासून टॉप टू बॉटम पूर्णपणे रंगल्या असतील, पण माझा विचारच नाही केला की मी धुळवड खेळायला नाहीये, असा विचार करत अर्जुन उदास होत असतो. त्याला सायलीने बोलवायला येणं अपेक्षित असतं. इकडे कल्पना आणि विमल पाहतात की सायलीला कोणीच रंग नाही लावलेला आहे. मग दोघी जणी सायलीला रंग लावायला येतात. सायलीला रंग लावायला आल्यावरती सायली म्हणते, आई थांबा ना, म्हणजे मी ना मी खरं तर देवाला अजून नमस्कार नाही केलेला आहे. देवाला नमस्कार न केल्यामुळे सध्या ना मी देवाला नमस्कार करते, थोडासा रंग देवाला वाहते आणि त्यानंतर तुम्ही मला रंग लावा, असं म्हणत खोटं खोटं सायली त्या दोघींना थोपवून धरते. आता दोघी जणी थांबतात. सायली आता आतमध्ये देवाला नमस्कार करण्यासाठी जाणार, पण तितक्यात तिथे अश्विन येतो. हॅप्पी रंगपंचमी वहिनी. नाही नाही रंगपंचमी नाही, धुळवड ना वहिनी, आज धुळवड आहे, असं म्हणत तो आता हॅप्पी धुळवड असं म्हणत सायलीला रंग लावायला लागतो. सायली म्हणते, भाऊजी थांबा ना, म्हणजे मला देवाला नमस्कार करायचा आहे. मी आत्ता पण आईंना तेच सांगितलं की देवाला नमस्कार करते, देवाला रंग वाहते आणि मग मी धुळवड खेळायला येईन, चालेल ना? अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी वाट पाहतोय, असं म्हणत तो सायलीची वाट पाहत असतो. सायली आज जाऊन येते खरी, पण ती तरीही कुणाकडून रंग लावून घ्यायला तयार नसते. मग मात्र अश्विन, कल्पना, विमल यांना संशय येतो. इकडे प्रिया आता आपल्या घरात असते आणि तिला गेल्या वर्षीची धुळवड आठवत असते. गेल्या वर्षी भांग पिऊन सायलीला तिने सांगितलेलं असतं की मी न खरी तन्वी नाहीये, खरी तन्वी तू आहेस. पण नेमका ढोल ताशाच्या आवाजामध्ये तिला ते ऐकू गेलेलं नसतं. प्रिया विचार करते, गेल्या वर्षी मी थोड्यासाठी वाचले, पण या वर्षी त्या सायलीला मला धडा शिकवायचाच आहे. पण कसं जाऊ सुभेदारांच्या घरी? मला अर्जुनच्या हातून पहिल्यांदा रंग लावून घ्यायचा आहे, पण मी कशी काय जाऊ सुभेदारांच्या घरी? हा किल्लेदार किल्ल्याचं दार धरून बसलाय ना रस्त्यामध्ये, असं म्हणत आता ती पुन्हा एकदा रविराजला मनवण्यासाठी सगळेजण बसलेले असतात तिकडे येते. रविराज म्हणतात, काय ग तन्वी, तुझा चेहरा का पडलाय? यावरती प्रिया सांगते, पूर्णाजीचा फोन आला होता, पूर्णाजीने मला धुळवड खेळायला बोलवलंय, पण मी तिला म्हटलं बाबांना आवडणार नाही म्हणून मी नाही येणार. नागराज म्हणतो, अरे दादा जाऊ दे ना. रविराज म्हणतो, अरे नको, तिकडे गेल्यावरती तो अर्जुन तिचा पुन्हा अपमान करेल आणि तिला ना मला हे आवडणार नाही. नागराज म्हणतो, अरे तिकडे खूप पाहुणे असतील, खूप गडबड असेल, त्या अर्जुनला कुठे वेळ आहे हिच्याकडे पाहायला, त्यामुळे तू काही काळजी करू नको, नाही तिचा अपमान होणार. रविराज म्हणतात, असं म्हणतोस, मग ठीक आहे, जा तू, असं म्हणत रविराज आता मात्र इकडे प्रियाला जाण्यासाठी परवानगी देतात. प्रिया भलतीच खुश होते आणि उड्या मारतच आता सुभेदारांच्या घरामध्ये जायला निघते. इकडे सुभेदारांच्या घरामध्ये छानपैकी धुळवडीची पार्टी रंगलेली असताना पुन्हा एकदा अश्विन, कल्पना आणि विमल हे सायलीकडे येतात. सायलीला रंग लावूया म्हणून तिघे जण येतात आणि म्हणतात, झालं ना तू देवाला नमस्कार करून, चल. त्यावरती सायली म्हणते, आई ते हे. त्यावरती अश्विन म्हणतो, आत्ता तुझा खरा प्रॉब्लेम वहिनी माझ्या लक्षात आला. कल्पना म्हणते, काय रे, कसला प्रॉब्लेम? अश्विन म्हणतो, वहिनीचा प्रॉब्लेमचं नाव आहे अर्जुन सुभेदार. पण वहिनी तू दादासाठी जर वहिनी खेळायची थांबलीस ना तर मात्र तू अशीच राहशील कोरीच्या कोरी, कारण दादा कधीही रंग खेळत नाही. यावरती सायली म्हणते हो ते बोलले मला. अश्विन म्हणतो थांब, मी तुझ्यासाठी एकदा त्याला बोलवण्याचा प्रयत्न करतो, मी त्याला बोलवायला जातो. असं म्हणत अश्विन आता अर्जुनला धुळवडीसाठी खाली बोलवण्यासाठी जातो आणि सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. त्यावरती कल्पना म्हणते माहितीये ना अर्जुन अगं रंग खेळत नाही, गेल्या वर्षी पण बघितलंस ना. मग सायलीच्या मनामध्ये गेल्या वर्षीच्या आठवणी जाग्या होतात, एकमेकांना चुकून लागल्या रंग, त्यानंतर अर्जुनने सायलीसोबत केलेला डान्स, तिला उचलून घेतलेलं, हे सगळं सगळं आता सायलीला आठवतं आणि त्यानंतर मग मात्र सायली आपल्या जुन्या आठवणीमध्ये आठवून जाते. तोपर्यंत अश्विन आता अर्जुनला बोलवण्यासाठी वरती येतो. सायली विचार करत असते अश्विन भाऊजींनी बोलवलं तरी यांनी खाली येऊ दे म्हणजे झालं. अश्विन म्हणत असतो दादा दिस is not fair, आम्ही सगळे खाली तुझी वाट पाहतो आणि तू इथे लपून बसलायस, चल बरं आत्ताच्या आत्ता खाली ये असं म्हणत तो आता अर्जुनला फोर्स करत असतो. अर्जुन विचार करतो हे काय म्हणजे मिसेस सायली मला बोलवायला आल्याच नाहीत. मग मात्र अश्विन म्हणतो दादा तुला माहिती आहे का, तू जर खाली आला नाहीस ना तर सायली वहिनी कोरीच्या कोरी राहील, तिला कोणी रंग लावून ती घेत नाहीये, तुझ्याकडून रंग लावायची वाट पाहते आहे, बघ चल असं म्हटल्यावर ती मग मात्र अर्जुन म्हणतो म्हणजे मिसेस सायलीने अजून रंगपंचमी खेळलीच नाहीये, माझी वाट पाहत आहेत. त्यावेळेला आता मात्र अर्जुनच्या मनात विचारतो नाही नाही असं नसेल, त्या खेळल्या असतील, अश्विन उगाचच मला बाहेर पडण्यासाठी हे सांगतोय, जर का मिसेस सायली मला बोलवायला आल्या तर मी खाली नक्की जाईन, तोपर्यंत मी काही खाली जात नाही असं म्हणत तो आता सायली बोलवण्याची वाट पाहत असतो आणि इकडे सायली आता तो खाली येण्याची वाट पाहत असते. खूप वेळ होतो अर्जुन काही खाली येत नाही. फायनली अर्जुन खाली येतो खरा, पण तोपर्यंत एक विचित्र प्रकारच घडतो. इकडे आता प्रिया काही ऐकायला तयार नसते. प्रिया छानपैकी धुळवडीचे कपडे घालून अर्जुनच्या समोर येते आणि अर्जुन तुला पहिला रंग मीच लावणार. मग मात्र अर्जुन चिडतो आणि प्रियाचा हात धरतो. हे बघ, मला पहिला रंग लावण्याचा मान हा तुझा नाहीये, मला पहिला रंग लावण्याचा मान हा फक्त माझ्या बायकोचा आहे, खबरदार जर मला रंग लावण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत तो आता प्रियाचा हात जोरात धरतो. पण प्रिया ऐकायला तयार नसते. प्रिया सांगते नाही नाही मीच पहिला रंग लावणार, बघ तरी मी खास तुला रंग लावायला इकडे आले ना. प्रिया ऐकायला तयार नसते, ती जबरदस्ती आता मात्र अर्जुनच्या तोंडाला रंग लावणार. हे सगळं सायली पाहते की अर्जुन सर सांगतायत की माझी बायको पहिला रंग लावणार आणि हिचं काय चाललंय, आणि अर्जुन सरांना रंग लावण्याचा अधिकार हा माझाच आहे असं म्हणत आता मात्र चक्क कॉन्ट्रॅक्ट मॅरेज विसरून इकडे सायली समोर येते आणि आता प्रियाला धडा शिकवायला सज्ज होते. अर्जुन नको नको म्हणत असतो. प्रिया रंग लावण्याचा प्रयत्न करत असताना सायलीमध्ये येते, प्रियाचा हात वरचेवर धरते आणि खबरदार खबरदार जर माझ्या नवऱ्याला रंग लावण्याचा प्रयत्न केलास तर, ते तुला सांगतायत ना की त्यांची बायको त्यांना रंग लावेल, मला त्यांना रंग लावण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त माझा आहे, जर का तुला रंगच उधळायचे आहेत ना, दुसरीकडे रंग उधळ, नाहीतर तुझं थोबाड रंगवायला मी कमी करणार नाही, असं म्हणत डॅशिंगपणे सायली आता इकडे प्रियाला धाडकन धक्का देते आणि प्रिया रंगाच्या ताटलीमध्ये जाऊन पडते. प्रियाचं थोबाड खरंच सायलीने रंगवलेलं असतं. मग सायली धमकी देते, ते माझा नवरा आहे, माझा नवऱ्याला पहिल्यांदा रंग मी लावणार आणि त्यांच्याकडून रंग मी लावून घेणार, तुझं मध्ये काय आहे, खबरदार जर माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या मध्ये आलीस, असं म्हणत सायलीने प्रियाला जबरदस्त आता मात्र धमकी दिलेली असते. सायलीचं हे रूप तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा.